श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची जयंती उत्साहात साजरी. मुरुम येथील श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी सहकार्य करणार, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांचा इतिहास दैदिप्यमान असा आहे. मुरुम येथील त्यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी प्रयत्न केले जातील, अशी ग्वाही विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी दिली. जिल्हा परिषद सातारा व ग्रामपंचायत मुरुम यांच्या संयुक्त विद्यमानं श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांची 332वी जयंती मुरुम, तालुका फलटण येथे साजरी करण्यात आली. यावेळी विधान परिषदेचे सभापती शिंदे बोलत होते. या प्रसंगी ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन पाटील, आमदार उत्तमराव जानकर, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, माजी आमदार रामहरी रुपवनकर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सिद आदी उपस्थित होते. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी 30 कोटींचा आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्यानुसार लवकरच कामाला सुरुवात होईल, असे सांगून विधान परिषदेचे सभापती श्री शिंदे म्हणाले, मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाबरोबरच येथे मल्हार सृष्टी उभारण्यासाठीही प्रयत्न केला जाईल. यासाठी जमीन कमी पडत असेल तर तीही उपलब्ध करून देणे याविषयी सांगण्यात येईल. हे जन्मस्थळ युवा पिढीसाठी ऊर्जा व प्रेरणास्त्रोत ठरेल अशा पद्धतीनं काम केलं जाईल. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी 5 कोटींचा निधी दिला जाणार, ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे. वीर पुरुषांचे कार्य युवा पिढीसमोर येणं महत्वाचं आहे. यासाठी श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी ग्राम विकास विभागाकडून 5 कोटींचा निधी तातडीनं दिला जाईल, अशी घोषणा ग्राम विकास व पंचायत राजमंत्री श्री गोरे यांनी या कार्यक्रमप्रसंगी केली. ते पुढे म्हणाले, मुरुम गावचा तीर्थक्षेत्राचा प्रस्ताव तातडीनं सादर करावा. याला ब वर्ग पर्यटन स्थळाचा दर्जा दिला जाईल. या माध्यमातून मुरुम व परिसराचा चांगला विकास केला जाईल. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी देशातील मंदिराबरोबरच संस्कृतीचेही जतन केले असल्याचेही मंत्री श्री गोरे यांनी या कार्यक्रम प्रसंगी सांगितले. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जन्मस्थळाच्या विकासासाठी आमदार फंडातून भरीव निधी दिला जाईल, असे आमदार श्री पाटील यांनी यावेळी सांगितले. श्रीमंत सुभेदार मल्हारराव होळकर यांच्या जयंती कार्यक्रमास स्वरूपराजे खर्डेकर, धैर्यशील कदम, माणिकराव सोनवलकर, लक्ष्मण हाके यांच्यासह मुरुम आणि इतर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्हाला आम्हाला ही प्रेरणास्थळ आहेत.
आणि म्हणून तुमची आमची कोणी जाणीव ठेवतं का नाही मला माहित नाही, पण 332 वर्षाच्या नंतर आपण या दिवशी एकत्र आलो, हा मल्हाररावांचा पराक्रम आजही इतिहास सांगतो. आणि म्हणून अशा एका थोर पुरुषाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्ही आम्ही एकत्र आलेलो आहोत. पिढ्यान पिढ्या, वर्षानुवर्ष, हजार वर्ष ही तुम्हा आम्हाला सर्वांना प्रेरणा जर द्यायची असेल तर आता या स्थळाचा, भूमीचा विकास होणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे.
या स्थळाला तीर्थक्षेत्र पर्यटनाचा दर्जा हे ग्रामविकास खातं येणाऱ्या 1 महिन्याच्या आत देईल, काळजी करायचं काम. 2 महिन्याच्या आत याला ब वर्ग पर्यटन तीर्थक्षेत्राचा दर्जा आपण देऊ, काळजी करायचं काम नाही. मी पहिल्या टप्प्यातलं आपल्याला सांगतो की 5 कोटी रुपये पहिल्या टप्प्यातलं आपल्याला देतो.
शिवाजी महाराजांच्या मराठेशाहीचा जो लढा मोगलांच्या विरोधामध्ये.
घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.